नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फवारणी करताना आपल्याला औषधापासून काही दुष्परिणाम होऊ नये त्याच्यासाठी आपण ज्या काही उपाययोजना करायच्या त्या उपाययोजनाबद्दल थोडीफार माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, फवारणी करीत असताना ज्यावेळेस आपला स्प्रे पंप हा वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं असतो त्यावेळेस आपल्या शरीरावर ते पाण्याचे, औषधाच्या पाण्याचे असे अतिसूक्ष्म पाण्याचे थेंब आपल्या अंगावर येत असतात. त्याच्यामुळं आपण वेळेतच आपल्या शरीरावर पाणी येऊ नये किंवा ते स्प्रे पंपचे स्प्रे पाणी येऊ नये त्याच्यामुळं काही उपाययोजना केलेल्या आहेत, तर त्या प्रथमतः करणं गरजेचं आहे. तर आपण कोणत्या उपाययोजना केल्यात त्याच्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर आपण आपल्या पायासाठी हे बघा, एक एक ते सव्वा फूट असा उंच असलेला बूट वापरलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या गुडघ्यापर्यंत काही पाणी येऊ शकत नाही किंवा ह्या सोयाबीनमधले जीवजंतू असतात ते आपल्याला चावण्याची किंवा विषबाधा होण्याची शक्यता नसते. त्याच्यामुळं हे बूट वापरलेले आम्ही. त्याच्यानंतर जास्तच जर त्या बुटाच्या वर पाणी जर येत असेल, गुडघ्याच्या वर आपले पॅन्ट जर भिजत असेल तर आपण एक पुन्हा एक जुगाड केलेलं आहे. तर आपण एक खताची बॅग घेऊ शकता आणि त्या बॅगला या ठिकाणी पूर्णपणे फाडून घ्यायचं. फाडून घेतल्याच नंतर दोन बंद, हे बघा, याचेच याचे दोन बंद घेतलेले फाडून, हे आपल्याला आपण जशी पॅन्ट घालतो तशी पॅन्ट हे घालायचं आणि हे वापरल्यामुळं जेणेकरून आपली सोयाबीन ज्यावेळेस दोन फूट, दीड फूट, एक फूट अशी उंच असते त्यावेळेस फवारणी करताना आपल्या कमरापर्यंत पॅन्ट आपली भिजत असते. त्याच्यामुळं ही खताची बॅग ही एक नंबर जुगाड आहे. म्हणजे ही बॅग आपल्या कमराला पॅक बांधून आपण चालू शकतो. तर याच्यासाठी आपल्याकडं असलेली बॅग ही या प्रकारे खालून कट करून घ्यायची, दोन बंद करायचे आणि पाठीमागं असं थोडं फाडून घ्यायचं, म्हणजे चाल चालण्यासाठी योग्यशीर पावले टाकता येते. तर मित्रांनो, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या जुगाडाचा अवलंब केला तर आपल्याला जे काही आपल्या कपडे जे ओले होतात औषधापासून, हे याच्या बचावासाठी एकदम भारी जुगाड आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण आपण जे काही आपल्या मोटरसायकलचं हे बघा, हिरो होंडाचं जे हेल्मेट आहे, हे हेल्मेट वापरलेलं आहे. म्हणजे आपले आता पायाची जी सुरक्षा आहे ही आपण सांगितलेली झालेली आहे समजा. त्याच्यावरती आपण आपल्या चेहऱ्यावर वाऱ्याच्या दिशेने आपण चालत असतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर बारीक सूक्ष्म असे पाण्याचे थेंब येतात, त्याच्यासाठी आपण हेल्मेट हे वापरलेलं आहे. तर हे जे आपण उप ह्या वस्तूच्या ज्या उपाययोजना केल्यात ह्या आपल्यासाठी कधीही फायद्याचे आहे, जेणेकरून आपल्याला वीजबाधा होत नाही. आपल्या पिकावरती औषध फवारण्यासाठी कीटकनाशक, तणनाशक हे दुकानदार आता वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कीटक मारण्यासाठी देत असतात. तर त्यावेळेस ते कीटक मारण्यासाठी औषध देत असतात, त्याच्यामुळं हे आपल्यालाही त्या कीटकनाशकचा भरपूर प्रमाणात प्रमाणात शरीरावर परमा दुष्परिणाम होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं हे वेळेतच उपाययोजना केलेले चांगले. आणि ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस आपल्या नौजल आपल्यापासून कमसे कम तीन फूट असा लांब असला पाहिजे, म्हणजे जवळ असला नाही पाहिजे. जवळ असल्यामुळं आपल्या शरीरावर पाणी येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपल्यापासून लांब आणि लांब हात करून हाणणे फार गरजेचे आहे फवारणी. हे बघा, तर आपल्याकडं हे येऊ शकत नाही आणि आपल्याला विषबाधा होऊ शकत नाही. तर मित्रांनो, ह्या उपाययोजना केल्या तर नक्कीच तुम्हाला औषधापासून बचाव व शरीरासाठी ह्या फायदेशीर उपाययोजना आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.